ट्रायबल ॲडवायझरी कमिटीची बैठक आयोजित करा, बिरसा फायटर्सची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अनुसूचित क्षेत्रातील पेसा भरती आंदोलनावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तातडीची ट्रायबल ॲडवायझर कमिटीची बैठक आयोजित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवले आहे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित क्षेत्रांमधील सुशिक्षित बेरोजगार तरुणांसह सर्वसामान्य आदिवासी जनता नाशिक जिल्ह्यात 1 ऑगस्ट 2024 पासून आंदोलन करीत आहेत. आंदोलनाची तीव्रता गाव पातळीपासून राष्ट्रीय महामार्गापर्यंत पोहोचलेली आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजातील ज्येष्ठ नेते माननीय आमदार कॉम्रेड JP Gavit, comrade Chintaman Gavit यांच्यासह त्यांचे ज्येष्ठ सहकारी 21 ऑगस्टपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. ही बाब आदिवासी जनतेच्या वतीनं गंभीर चिंतेची बाब आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा संवर्गनातील 17मध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी 9 जून 2014 रोजी संविधान सूचीनुसार विशेष अधिकारात अनुसूचित क्षेत्रातील भौगोलिक परिस्थितीनुसार सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासासाठी बहाल केलेली आहे. या बाबींचा गांभीर्याने विचार करण्यासाठी कृपया अनुसूचित क्षेत्रातील 13 जिल्ह्यात सुरू असलेली चळवळ व पेसा भरतीच्या आंदोलनावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपल्या अध्यक्षतेखाली तातडीची ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची बैठक आयोजित करून महाराष्ट्रातील राखीव मतदारसंघातील आमदार व खासदार यांच्या उपस्थितीत चर्चांती निर्णय होण्यासाठी बैठक आयोजित करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे.
ट्रायबल ॲडवायझरी कमिटीची बैठक माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली तातडीने आयोजित करण्यात यावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे पाठवलेलं आहे. ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमध्ये आदिवासी आमदार, खासदार हे सदस्य असतात आणि या सगळ्या लोकप्रतिनिधींना विशेष बैठकीमध्ये पेसा भरतीच्या मुद्द्यावरती तोडगा काढण्यासाठी निमंत्रित करण्यात यावं, अशी या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून पेसा भरतीच्या मागणीसाठी आमचे आदिवासी पात्रताधारक विद्यार्थी नाशिक येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यानंतर माननीय JP Gavit, माजी आमदार, हे स्वतः नाशिक आदिवासी विकास भवनासमोर आमरण उपोषणाला बसले होते. त्यानंतर दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आदिवासी समाजाचा नाशिकमध्ये महामोर्चा काढण्यात आला.
तरीसुद्धा अजूनही पेसा भरतीच्या मुद्द्यावरती ठोस असा निर्णय झालेला नाही आहे. पेसा भरतीच्या मुद्द्यावरती गाव पातळीपासून राष्ट्रीय पातळीपर्यंत ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहे. हा मुद्दा आदिवासींसाठी खूप ठिकठिकाणी पेटलेला आहे. म्हणून या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने ही बैठक आयोजित करावी. दिनांक 9 जून 2014 रोजी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी आदिवासींच्या विकासासाठी सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय या सगळ्या सर्वांगीण विकासासाठी अनुसूचित क्षेत्रामधील लोकांसाठी विशेष अधिकार बहाल केलेले आहेत, विशेष सवलती देण्यात आलेल्या आहेत, विशेष योजना पेसा कायद्याअंतर्गत राबवल्या जातात. या पेसा कायद्यामध्ये आदिवासींचा सर्वांगीण विकास करणे हा मेन उद्देश आहे आणि हा पेसा भरतीचा मुद्दा हा पेसा कायद्याशी संबंधित आहे, आदिवासींसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमध्ये या विषयावरती बैठक आयोजित करून पेसा भरतीचा जो विषय आहे त्याच्यावरती तातडीने निर्णय घ्यावा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.